सर्व्हिसिंग मध्ये नेमकं काय काय गोष्टी केल्या जातात?
ऑइल तर तुम्हाला सांगितलं प्रत्येकी दहा हजाराला बदलायला पाहिजे, कारण की आत फ्रिक्शन वगैरे होतं, त्यामुळे त्याची विस्कॉसिटी कमी होते, त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन झाल्यामुळे प्रत्येकी तुम्हाला दहा हजार किंवा एक वर्ष जर तुमची गाडी रनिंग होत नसेल तर त्या ठिकाणी ती बदलायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे एअर फिल्टर. एअर फिल्टर जर तुम्ही साफ करून बसवत असाल तर तुम्ही कुठं गाडीला प्रॉब्लेम देताय, तसं करू नका.
हम्म. हम्म.
एअर फिल्टर बदला कंपल्सरी.
हम्म.
तीनशे, चारशे, पाचशे, हजार रुपयाच्या आतमध्ये एअर फिल्टर असतो.
हम्म.
जर तुमच्या गाडीचा एअर फिल्टर खराब असेल, कंबशन व्हायसाठी आतमध्ये जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला ऑक्सिजन भेटणारच नाही ना. त्यामुळे तुम्हाला काय होईल माहिती आहे, गाडी धूर मारणं किंवा गाडीचा ॲव्हरेज कमी होतं, पिकअप वगैरे भेटत नाही, अशा कंडिशन होते.
हम्म.
दहा हजाराला तुम्हाला एअर फिल्टर ही बदलायचा कंपल्सरी. तुम्ही वर्षाकाठी जर पाच सहा हजार रुपये गाडीवर खर्च करू शकत नसाल सर्व्हिससाठी तर गाडी सांभाळण्याचा अर्थच राहत नाही ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सर्व्हिसमध्ये engine oil, oil filter, air filter आणि एसी फिल्टर ही नॉर्मल गोष्टी बदलते.
हा.
तुमची पेट्रोल गाडी असेल तर पेट्रोल फिल्टर, डिझेल गाडी असेल तर diesel filter, petrol plus C N G असेल तर सीएनजी फिल्टर ही प्रत्येकी तीस हजार किलोमीटरला बदलायला पाहिजे.
हम्म.
क्लच प्लेट अशी गोष्ट आहे की खराब चालवली तर दहा हजार किलोमीटरला पण खराब होती, चांगली चालवली तर एक लाखापर्यंत पण चालते. साठ पासष्ट हजार ते ऐंशी नव्वद हजार किलोमीटर पर्यंत तुमची क्लच प्लेट बदलून घ्यायची. क्लच प्लेट नाही बदलली तर त्याच्यामुळे जर स्लिपेज तयार होते क्लच प्लेटचे, त्या स्लिपेजमुळे तुमच्या गाडीचा ॲव्हरेज कमी होणं, पिकअप कमी होणं.
हम्म. हा.
खराब क्लच प्लेटवर जर गाडी चालवत असाल तर तेवढं तुम्ही पेट्रोल किंवा डिझेल ॲव्हरेज कमी देते की तेवढ्या किमतीमध्ये तुम्ही तुमच्या गाडीची क्लच प्लेट टाकू शकता.
हम्म.